पश्चिम Bengal, कला, साहित्य आणि नैसर्गिक सौंदर्याची भूमी. पश्चिम Bengal हे पूर्व भारतातील एक समृद्ध सांस्कृतिक वारसा असलेलं राज्य आहे. इथं तुम्हाला उत्कृष्ट कला, साहित्य, संगीत आणि नैसर्गिक सौंदर्याचं मनमोहक दर्शन घडेल. याच राज्यात प्रसिद्ध कवी Rabindranath Tagore, Swami Vivekanand, Netaji Subhashchandra Bose यांसारख्या थोर नेत्यांचं वास्तव्य होतं. इथे भारतातला सर्वात मोठा पुस्तक मेळा भरतो, जिथं लाखो पुस्तकप्रेमी एकत्र येतात. हिमालयाच्या कुशीत Darjeeling चा चहा, Sundarban च्या जंगलात रॉयल Bengal टायगर आणि ऐतिहासिक मंदिरं हे बंगालचे खरे वैभव आहेत. चला तर मग जाणून घेऊया पश्चिम बंगालमधील 10 सर्वोत्तम पर्यटन स्थळं. नंबर 1, Kolkata. Kolkata म्हणजे पश्चिम बंगालची राजधानी आणि सांस्कृतिक केंद्र आहे. Kolkata म्हणजे साहित्य, कला आणि नाटकासाठी प्रसिद्ध शहर आहे. व्हिक्टोरिया मेमोरियल, हावडा ब्रिज आणि दक्षिणेश्वर काली मंदिर ही येथील मुख्य आकर्षणं आहेत. Kolkata ची रसगुल्ला ही प्रसिद्ध मिठाई आणि लोकसंस्कृती पर्यटकांना नेहमी आकर्षित करत असते. नंबर 2, Darjeeling. Darjeeling हे हिमालयाच्या पायथ्याशी वसलेलं भारतातील सर्वात सुंदर हिल स्टेशन आहे. इथला प्रसिद्ध टॉय ट्रेन, टायगर हिलवरचा सूर्योदय आणि चहाच्या बागा पर्यटकांचं लक्ष वेधून घेतात. बर्फाच्छादित शिखरं बघण्याचा आनंद घेण्यासाठी हे ठिकाण उत्तम आहे. नंबर 3, Sundarban राष्ट्रीय उद्यान. Sundarban हे जगातील सर्वात मोठं खाऱ्या पाण्याचं मॅनग्रोव्ह जंगल आहे. इथे रॉयल Bengal टायगर आणि इतर विविध प्राणी पक्ष्यांची वैशिष्ट्यपूर्ण प्रजाती पाहायला मिळतात. हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांपैकी एक आहे. इथं बोट सफारीचा अनुभव घेणं खूपच रोमांचक आहे. नंबर 4, Bishnupur. Bishnupur हे टेराकोटा मंदिरासाठी प्रसिद्ध आहे. इथं बांधलेली मंदिरं 17व्या शतकात बांधण्यात आली आहेत. या मंदिरात लाल मातीच्या बांधकामाची अनोखी कला दिसते. या मंदिरांच्या कलाकुसरीतून पश्चिम बंगालच्या शिल्पकलेचं वैभव उलगडतं. पर्यटकांना इथला ऐतिहासिक वारसा खूप आकर्षित करतो. नंबर 5, Kalighati मंदिर. Kalighati मंदिर हे Kolkata चं एक महत्त्वाचं धार्मिक स्थळ आहे, जिथं माता कालीचं भक्तगणांमध्ये विशेष महत्त्व आहे. या मंदिरात रोज हजारो भक्त येतात आणि या जागेचं आध्यात्मिक वातावरण तुमचं मन शांत करतं. मंदिरातील भव्यता पर्यटकांचं लक्ष वेधून घेते. नंबर 6, मालदा गौर. गौर हे एक ऐतिहासिक शहर आहे, जिथं मुघल आणि प्राचीन बंगाली वास्तुकलेचा संगम पाहायला मिळतो. मालदा हे ऐतिहासिक स्थळ गौड किल्ल्यामुळे प्रसिद्ध आहे. हा किल्ला 12व्या शतकातील आहे आणि इथं मुस्लिम, हिंदू आणि बौद्ध संस्कृतीचं मिश्रण दिसतं. इथली प्राचीन मंदिरं, मस्जिद आणि किल्ले तुम्हाला इतिहासात नेतील.
नंबर 7, Shantiniketan. Shantiniketan म्हणजे Rabindranath Tagore आंचं कार्यक्षेत्र. इथं त्यांनी विश्वभारती ही राष्ट्रीय शिक्षण संस्था स्थापन केली. एक शैक्षणिक संस्था आहे जिथं त्यांनी त्यांच्या काव्य, कला आणि शिक्षणाचं कार्य केलं. इथं तुम्ही विश्वभारती विद्यापीठाचं आणि बंगाली साहित्य कलांचा अनुभव घेऊ शकता. नंबर 8, Siliguri. Siliguri हे डोंगराळ भागातील एक शांत शहर आहे, जिथून Darjeeling आणि सिक्कीमकडे जाता येतं. इथं तुम्हाला चहाच्या मळ्यांचे अनोखे दृश्य आणि थंड हवेचा अनुभव घेता येईल. येथील विविध वन्यजीव अभयारण्य आणि घनदाट जंगलं इथल्या पर्यटन आकर्षणाचं मुख्य केंद्र आहे. नंबर 9, मुर्शिदाबाद. मुर्शिदाबाद हे बंगालचं नवाबांच्या काळातील एक ऐतिहासिक ठिकाण आहे. इथं हजरदुवारी पॅलेस, निम्मकाना राजवाडा, कात्रा मस्जिद आणि वसीफ मंजिल ही आकर्षणं आहेत. या स्थळांना भेट देणं अत्यंत आनंददायी ठरतं. हे ठिकाण पश्चिम बंगालच्या राजेशाही इतिहासाचं दर्शन घडवतं. नंबर 10, Cooch Behar. Cooch Behar हे ऐतिहासिक ठिकाण आहे, जिथं Cooch Behar राजवाडा आणि मदन मोहन मंदिर पर्यटकांचं मुख्य आकर्षण आहे. इथं बांधलेला राजमहाल ब्रिटिशकालीन स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण आहे. इथं पर्यटकांना राजेशाही वास्तुशिल्पाचा अनुभव घेता येतो. इथं तुम्हाला राजस्थानी आणि बेंगाली स्थापत्यकलेचं मिश्रण पाहता येईल. पश्चिम बंगालच्या प्रत्येक पर्यटन स्थळात काही खास आकर्षण आणि इतिहास दडलेला आहे. तुम्हाला निसर्ग, इतिहास आणि संस्कृतीचं एक अद्वितीय मिश्रण अनुभवायचं असेल तर पश्चिम Bengal प्रवासासाठी एक उत्तम राज्य आहे. पश्चिम बंगालच्या या निसर्गरम्य आणि ऐतिहासिक स्थळांना नक्की भेट द्या. धन्यवाद. Thank you.